महात्मा ज्योतिराव फुलेंचा समतावादी विचार सर्वसामान्य समाजामध्ये पोहोचवण्यासाठी तत्कालीन दीनबंधू या वृत्तपत्राची फार मोठी जबाबदारी होती. फार मोठं काम दीनबंधूंनी केलेलं आहे. या दीनबंधूंचा वारसा पुढे चालवत असताना मुकुंदराव पाटलांनी दीनमित्र हे पाक्षिक त्या काळामध्ये सुरू केले. साप्ताहिक नंतर त्याचं साप्ताहिकामध्ये रूपांतर झालं. नेवासे फाट्यापासून 15 किलोमीटर आतमध्ये असलेल्या तरवडी या गावामध्ये, एक आडवळणाच्या गावामध्ये 1910 साली मुकुंदराव पाटलांनी तत्कालीन परिस्थितीचा सगळा विचार करून बहुजन समाजाला जागृत करण्यासाठी दीनमित्र या साप्ताहिकाची सुरुवात केली. खरं म्हणजे फार मोठं धाडसाचं काम होतं. दीनमित्राने तिथून जवळपास 57 वर्षपर्यंत संपूर्ण महाराष्ट्राला प्रबोधनाचं दिशा देण्याचं काम केलं, महाराष्ट्राच्या समाजमनाला जागृत करण्याचं काम केलं. आज जेव्हा आम्ही तरवडीच्या दीनमित्रकार मुकुंदराव पाटील या ग्रंथालयाला, या संशोधन केंद्राला भेट दिली, तेथील मुकुंदराव पाटलांचे नातू आदरणीय उत्तमराव पाटील यांची भेट घेतली आणि त्यांनी दीनमित्राचे सारे जुने अंक आपल्याला दाखवलेत. जवळपास 57 वर्षाचा तो खजिना, एक मौलिक ठेवा त्यांनी जपून ठेवलेला आहे. आज ते प्रत्येक पान उलगडत असताना ते पान तुटून पडते, खराब झालेलं आहे आणि 112 वर्ष जवळपास आज त्या पत्राला झालेले आहेत. अशा अवस्थेमध्ये ते किती काळ टिकणार आणि पुढं येणाऱ्या संशोधकांना, येणाऱ्या पिढ्यांना हे मिळालं पाहिजे, हा ठेवा त्यांना मिळाला पाहिजे. यासाठी महाराष्ट्राच्या तमाम अभ्यासकांना, विचारवंतांना, साहित्यिकांना, सर्व उद्योगपतींना, व्यावसायिकांना आणि समाज प्रबोधनाच्या चळवळीतील साऱ्या कार्यकर्त्यांना माझी नम्र विनंती आहे की हा ठेवा आपण जतन करण्यासाठी, त्या ग्रंथालयाचं ज्याला आर्कायव्हल होण्यासाठी, पुराभिलेख होण्यासाठी त्याला ज्या विशिष्ट पद्धतीनं प्रक्रिया करून, रासायनिक प्रक्रिया करून ते कागद जपला पाहिजे, यासाठी आपण पुढं आलं पाहिजे मला असं वाटते. आणि हे काम करणं सोपं काम नाही आहे, यासाठी आपल्या सर्वांच्या मदतीची गरज आहे. त्या ठिकाणी आज 87 वर्षाचे नाना अर्थात उत्तमरावजी पाटील हे अत्यंत तन्मयतेने ते काम करत असतात. आज ते आज आपल्यात आहेत, उद्या नाहीत आणि केव्हा काय होईल काही सांगतात नाही. अशा परिस्थितीमध्ये ते ग्रंथालयाचं पुढं काय होणार आहे, तो वारसा पुढे कसा पुढे जाईल, यासाठी आपण सुजाण माणसांनी, आपण सर्व सामाजिक चळवळीतल्या कार्यकर्त्यांनी यावर गांभीर्याने चिंतन करण्याची गरज आहे. त्याचबरोबर मुकुंदराव पाटलांचं जे वाङ्मय महाराष्ट्र शासनाने प्रकाशित केलं आहे ते जवळपास संपलेलं आहे. कुठल्याही डेपोमध्ये आता ते शिल्लक नाही, असतील तरी फार कमी प्रती शिल्लक आहेत. त्या प्रती देखील महाराष्ट्र शासनाने आणखी छापल्या जाव्यात. ते संपूर्ण वाङ्मय, मुकुंदराव पाटलांचं वाङ्मय महाराष्ट्र शासनाच्या साहित्य संस्कृती मंडळाने आणि फोटो जिंकून ते पुन्हा प्रकाशित करावं आणि महाराष्ट्रातल्या जनतेला ते उपलब्ध करून द्यावं, ही विनंती मी या ठिकाणी करतो. आणि या तरवडीच्या ग्रंथालयासाठी मुकुंदराव पाटील जे ग्रंथालय आहे या ग्रंथालयाच्या पुनरुज्जीवनासाठी, त्या ग्रंथालयात असलेल्या अभिलेखाचं जतन करण्यासाठी आपल्या आर्थिक सहयोगाची गरज आहे. त्यानिमित्ताने महाराष्ट्रातल्या तमाम सहकाऱ्यांना, तमाम विचारवंतांना, तमाम सत्यशोधक चळवळीतील आणि सर्व चळवळीतील, पुरोगामी चळवळीतील कार्यकर्त्यांना याद्वारे मी जाहीर आवाहन करतो, जाहीर विनंती करतो की या निमित्ताने आपण या प्रश्नाकडे लक्ष वेधावं. लवकरच या निमित्ताने एक निधी संकलनाची चळवळ आपल्याला सुरू करावी लागेल. त्यासाठी या नगर आणि या भागातली जी मंडळी आहेत, जे सामाजिक कार्यकर्ते आहेत, यांच्याशी विचारविनिमय करून आणि आदरणीय नाना उत्तमराव पाटील यांचा विचार घेऊन आपण एक कमिटी स्थापन करून या कमिटीच्या द्वारे जो निधी जमा होईल तो प्रॉपरली शास्त्रशुद्ध पद्धतीनं त्या अभिलेखाचं जतन करण्यासाठी व्हावा, या विनंतीसह मी आपल्याला आपली रजा घेतो. धन्यवाद.